नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आंघोळ पाणी झालेली आहे. किशाचं आणि पप्पांचे आपलं अभ्यास चाललेला आहे. तर आता पिलू कपडे घालायला जिद्द करते. त्याच्या आधी तुम्हाला गायू आणि पिलूची कपडे दाखवून देते. आणि गडबडीत खरीदारी केलेली, तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ बघितलाय, पण त्यात कपडे कुठली होती हे बघितलं नाही ना. तर चला, थोडंसं ना सगळे सामान तसंच पडलेलं आहे, तुम्हाला दाखवते. काय सुद्धा इथून हललेलं नाही. तर फटाफट कामं करून घेऊया. थोडंसं ही पण लावून घेते. आता 2-3 दिवस झालं, 3-4 दिवस झालं मी काय लावलेलं नाही फेसवर, त्यासाठी. आणि सगळे विचारते तिकडं लई माझी शिरा वगैरे सगळेच काळे पडलेले लई, म्हणजे माझी हालतच खराब झालेली, अवस्थाच खराब होती. जावई बापू ह्या रूममध्ये आले ना, तेव्हा लई त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले, कारण जाताना कंडिशन होते ना. मग आल्यावर त्यांना खूप म्हणजे काय काय त्यांच्या मनात काय होतं काय माहिती, फिरत होतं सगळं. तर चला, अहो आता मला हे केसांना असं टांगते आहे का नाही, एक टिकली लावून घेते. कुठे गेली माझी टिकली? आणि तुम्हाला दाखवते किशा आणि पप्पांचं. हे बघा, बॅगा तशाच भरलेल्या आहेत. अलमारी ती उघडलेली तशी आहे. तर ही बघू शकता, इकडं पण बॅगा भरली आणि सगळं तसंच पडलेलं आहे. काय सुद्धा मी काढले नाही, बेडवर आहे. आहे का नाही? तुम्हाला एक एक करून सगळं दाखवते. चला, मी थोडंसं ना पिल्लू आणि गाईचे तिथं कपडे ठेवले, ती दाखव म्हणते तुम्हाला. त्याच्या आधी तुम्हाला दाखवूनच कपडे उलगडू. त्याच्या आधी टिकली लावून बघा, के फॉर काईट. बघा, ऐका, ठीक ठीक, थांबा.
उसको चाबी बोलते हैं, की बोलते हैं, की इंग्लिश में क्या बोलते हैं?
शिकवते की.
K for key.
आजपासून आपलं स्टँड सुरुवात करू.
K for K for
आहे का नाही?
K for केटल.
बघितलं का? सूर्या घोर लई म्हणजे लई आगाऊ आहे.
के फॉर केटल.
चाय पीने वाले हा, चाय पीने वाले किटली, त्याला इंग्लिशमध्ये केटल म्हणतात ना. बापरे, फाटलं. तुम्हाला दाखवायच्या चक्कर मध्ये बॅगच फटली. किशा बघा, किशा बॅगच फटली. बघा, ती दोघं बसली तिथं, चालू द्या त्यांच्या. हे बघा.
मुझे के फॉर क्या है ये? K for kite.
छोटा दिसत असेल पण राधिका उमरज मधली खरीदारी आहे.
K for kite.
ती बघा.
For kite.
वडाय गेली आणि फाटले.
For kite.
तर ही एक आहे. ती किशाची बॅग आहे. त्याच्यामध्ये पप्पाची ह्याची बॅग आहे दप्तरची, म्हणजे ऑफिसची. तर पप्पाच्या बॅगेमध्ये तिनं भरलेला आहे. ठीक आहे, तर चला, हा किशाला पिल्लू आणि किशाच्या टी शर्टची रेट एकच. हा टी शर्ट खूप छान आहे. दोन्हीचा रेट एकच, कारण चिमूला आणलेलं सगळ्यात मोठ्या दिदीला. मग तिचं बघितलेलं तर एकदम कपडा छान आहे ना, इकडं झोलमेल असं येणार आहे, ब्रँडेड आहे, चांगला आहे. म्हणून हा एक आकाशी ब्लू म्हणजे स्काय ब्लू घेतलेला आहे. बघा, आकाशी कलर आहे आणि हा ग्रे कलर आहे. हे दोन तर किशाचे झाले हे दोन. तर पिलूला पण तसेच आहेत, सेम सेम. ठीक आहे, तुम्हाला मेन मेन दाखवायचे आहेत मला. त्यांच्या दोघी बहिणीला का नाही आणि त्याच्यावर Pant तिथेच राहिली वाटतं.
K for kite.
किशाची पॅन्ट आपण दाखवते आणि
K for kite.
पिल्लूचे पण पॅन्ट दाखवते.
बोलो, K for kite.
हा. कुठे गेली पिलूची टी शर्ट? दिसेना की माझ्याकडे काहीतरी. तर ही एक आहे पिलूचा हा टी शर्ट बघा, सेम तशातलाच आहे हा पिलूचा टी शर्ट. ह्याच्यामध्ये अलग अलग घेतलंय मी घालायला पिलूला. खालचा सेट अलग आहे, पण हा घेतलाय. आणि ह्याच्या खालचा एक मिनिट बघते, पण त्याच्या आधी ना हे दाखवते.
काईट.
हे पण अलग अलग झाले. ही किशाला असल्या दोन पॅन्टा त्या ह्याच्या खाली घालायला, त्याच्या टी शर्ट ह्या दोन पॅन्टा.
काईट. के फॉर ये क्या है?
ठीक आहे. तर बघा, दोघी बहिणीचा ड्रेस तिने एक काय केलाय.
के फॉर के के फॉर के फॉर बोलो, के फॉर.
आता काय करू?
इधर देखो ना.
तिथं लय महाग आहे आणि एक पण चांगले नाहीत, म्हणून मी तिथनं शेवटच्या दिवशी पॅकिंग सोडून जाऊन आले.
इधर देखो.
ही बघा, हा किशाचा आहे. ठीक आहे, आणि हा पिलूचा आहे.
के फॉर केटल.
पिलूचा पण बटन लावते. सेम सेम आहे, same colour.
K for kangaroo. K for
तर हा पिलूचा आहे.
ये कंगारू है. हाँ, ऐसे कर रहा है, देखो. के फॉर के फॉर
पिलूचा आणि गाईचा. आणि ही खाली ही पिलूची केपरी. हा हा तेरी है.
के फॉर कंगारू.
और ही किशाची. बघितले का? सेम सेम आहे दोघी बहिणीचे सेम. तुम्हाला दाखवते. आज मी सेम सेम घेतलेला आहे. ह्याच्या खालचा टी शर्ट कुठे गेलाय हा बघू द्या मला.
के फॉर कंगारू. के फॉर बोलो, के फॉर.
हे पण सेम आहे, बघितलं?
इधर देखो ना, सुनना.
हे पण सेम आहे, दाखवते तुम्हाला.
K for
पहिल्यांदाच मिळालेला आहे छानपैकी.
एल फॉर ये कौन है?
तर ह्या पॅन्ट आहे.
Lion.
छान घेतलेला, अजून एक कुठे गेली?
L For lion. L for lamp.
छोटा पॅन्ट आहे तिकडं आपल्याकडं स्वस्त आहे.
एल फॉर
आणि ही टी शर्ट बघा, हे टी शर्ट आहे, तिनं ट्राय केलेला.
हाँ, L for lotus.
हा टी शर्ट पिलूचा.
L for lotus.
नाही, हा नाही.
L for
हा हा सेम मोठ्या दिदीचा होता चिंगूचा.
L for
तर हा टी शर्ट ह्याच्या हा घेतलाय, मीच घेतलेला आहे.
L for
तर दिदी घालायला काय होतंय त्यांना. तर हे झाले का बरोबर?
ये एम फॉर
हे केशाचं आहे.
M for mug. M for, M for मग.
हे सेम टू सेम ड्रेस असा एक झाला.
M for moon. M for
हे बघा.
हाँ.
एक फोल्ड काढत नाही. दोघी बहिणीचा ड्रेस तुम्ही बघू शकता.
बनाना खा रहा है.
आहे का? पिलूचा आणि किशाचा ड्रेस सेम आहे, जोडवासारखं घेतलेला आहे. तुम्ही म्हणता ना जयुशी शिवायला इथं काय मला कपडे घावना झालेत त्यासाठी. आणि आता हे बघा.
N for net.
सगळे भारीतलेच आहेत. हे थोडं जीन्स घेतलेलं आहे मी.
N for, N for
पकडते. हे बघा.
हाँ, और ये
हे पिलूचं आहे आणि किशाचं पण काढते.
एन फॉर बोलो. N for net.
हा किशाचा आहे.
Noodles.
थांबा, थांबा. बाजू निघाली त्याची.
ये noodles. N for, N for N for नूडल्स.
आणि हा पिलूचा. same dress आहे. हा.
N for nurse.
आणि हा म्हणजे सेम आहे.
इधर nurse.
तर ह्याच्यात डिफरन्स काय झालाय आता? हा ड्रेस मध्ये सेम टू सेम घेतलाय, ठीक आहे. तर हा आहे पिलूचा केपरी, ठीक आहे. पिलूला केपरी आवडतात, मला पण आवडतात केपरी घालावी. पण ह्यात गायूला केपरी भेटली नाही, तर गायूला भेटलं स्कर्ट मध्ये.
O for
तर बघा, ह्याच्यात हा डिफरन्स झालाय. तर पिलूचा हा पॅन्ट आणि पिलू किशाला गायूला skirt भेटलाय.
O for
तर रेट एकच सेम कुठली आहे ही दोन्ही ह्याच्यामध्ये नंबर खालीवर आहेत, पण रेट मध्ये काही कमी नाही, सेम टू सेम दोघीला रेट.
ठीक आहे.
तर एक ड्रेस दोघीचा सेम सेम आहे.
ये देखो, O for
दाखवते. तर ही बघा, सेम आहे ना ड्रेस, फक्त pant आहे आणि किशाचा हे आहे स्कर्ट.
P for P for हाँ.
तर सेम ड्रेस आहे ना दोघी बहिणीचा.
पोस्टमन होता है,
तर हे बघा, हा दुसरा ड्रेस सेम आहे ना दोघी बहिणीचा. हा किशाचा आहे.
T for tiger.
तर हे बघू शकता, हे किशाचा आहे आणि हा पिलूचा आहे. तर बघा, हा तिसरा ड्रेस सेम आहे ना, हा किशा आणि हा पिल्लू.
W
तर कसं वाटतंय आहे ना ड्रेस? तर हे बघा, मी बाजू असं मोडून ठेवलेलं आहे.
वॉटर.
तर बघा, मला खूप आवडले तर ड्रेस. तर चला, ही आहे ना हे पॅन्ट आहेत, ते पण त्याच्यातलं पण काय दाखवते परत व्हिडिओ तुमच्यासाठी.
ये क्या है?
आणि ही डेली यूजसाठी आहेत, सेम सेम. तर आणले का नाही सेम सेम कलर आहे का नाही, आहे ना? तर बघा, सेम सेम ड्रेस. तर चांगल्यातली आहेत, टिकणारी आहेत. मला इथं काय पसंत आली नाही दिल्लीमध्ये, म्हणून मी एकत्र दोघी बहिणीला घेऊन आले. कशी वाटते शॉपिंग नक्की सांगा बरं का. खूप आहे त्याच्यामध्ये, काय आहे, कुणाकुणाचे आहेत, मला कोणी कोणी अनमोल वस्तू दिलेली आहे, सगळे मी दाखवणार आहे. पण दोघी बहिणीची खूप हट्ट होते ना, ती पूर्ण झाले. मला पण खूप आनंद झाला की चला, दोघी बहिणीला सेम सेम भेटलं. आणि खूप चांगलं दुकान आहे उमरतचं आपलं, म्हणून का नाही हे सगळं झालं. आणि लास्टला ती पण मी भेटत नाही भेटत घाबरत गेलेली, तर भेटून गेलं बरं का. खूप चांगलं वाटलं की चला, आपल्या मुलींना घालण्यासारखं भेटलं. किशोर्या काय बोल रे रे? तर चला, सेम सेम आलेत का नाही? शॉपिंग मला पहिल्यांदा लय चांगली आवडली बरं का, लयच आवडली. तर आता दोघी बहिणी कुठे निघाल्या तर म्हणाय नको की मम्मी तू शिवत शिव की, सारखी पिलू बोलत असती, मम्मी शिलाव ना, सिलो ना मम्मी सेम. तर इथं कपड्याचं पीस भेटना झालंय मला थानमधलं, तर मी काय शिवणार? म्हणून दोघी बहिणीला पण अजून घेतलेलं आहे, त्यांनी घातलंय लय म्हणजे पूजापाठ घरात असताना ती पण घेतलेलं गायूला, ते सगळं घालून गायूनं हे केलेलं आहे. पण लई कपडे घेतलेत गेल्यावर, मीच घेतले, म्हणजे भाऊजीने आणलेलं पूजा पूजा करताना दिराणी. तर चला, कशी वाटली शॉपिंग गायू आणि पिलूची नक्की सांगा, कारण घालायला उतवली पडलेत, घालायचं आहे आता. किशाला पण घालते की. धन्यवाद, काळजी घ्या.